नमस्कार, एस के मराठी या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, एल पी जी गॅस सिलेंडरवरती नवीन नियम लागू, तर आत्ताच पहा नवीन नियम. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, गेल्या काही वर्षांमध्ये एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतींमध्ये सातत्याने होणाऱ्या वाढीमुळे सर्वसामान्य नागरिकांच्या घर खर्चावर मोठा बोजा पडत आहे. मात्र अलीकडेच केंद्र सरकारने एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतींमध्ये केलेल्या महत्त्वपूर्ण कपातीमुळे जनतेला मोठा दिलासा मिळाला आहे. विशेषतः उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. तर किंमत कपातीचा मागोवा घेतला असता गेल्या काही महिन्यांपूर्वी एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमती एक हजार दोनशे रुपयांच्या उंबरठ्यावर पोहोचली होती. तर ही वाढती किंमत सर्वसामान्य कुटुंबाच्या आर्थिक स्थितीवर गंभीर परिणाम करत होती. मात्र सध्याच्या नवीन दरानुसार ही किंमत लक्षणीय प्रमाणात कमी होऊन सरासरी नऊशे तीन रुपयांपर्यंत खाली आली आहे. विशेष म्हणजे उज्ज्वला योजनेअंतर्गत मिळणाऱ्या तीनशे रुपयांच्या सबसिडीमुळे पात्र लाभार्थ्यांना हाच सिलेंडर केवळ सहाशे रुपयांमध्ये उपलब्ध होणार आहे. देशाच्या विविध भागांमध्ये एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतींमध्ये तफावत दिसून येते. तर राजधानी दिल्लीत सिलेंडरची किंमत नऊशे तीन रुपये असताना मुंबईत ती नऊशे दोन रुपये आहे. तर बेंगळुरूमध्ये नऊशे पाच रुपये आहे. तर कोलकाता, नोएडा आणि भुवनेश्वर येथे नऊशे एकोणतीस रुपये आहे. तर हैदराबादमध्ये सर्वाधिक किंमत म्हणजेच नऊशे पंचावन्न रुपये आहे. तर चेन्नईमध्ये नऊशे एकोणतीस रुपये तर लखनौमध्ये नऊशे चाळीस रुपये अशी किंमत निश्चित करण्यात आली आहे. तर उज्ज्वला योजनेच्या अंमलबजावणीमुळे महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले आहेत. तर या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दरमहा तीनशे रुपयांची सबसिडी मिळत असली तरी आता या सबसिडीचा लाभ घेण्यासाठी ई के वाय सी करणे अनिवार्य करण्यात आले आहे. ज्या लाभार्थ्यांनी अद्याप ई के वाय सी केलेले नाही त्यांची सबसिडी पुढील महिन्यांपासून बंद होणार असल्याने सर्व लाभार्थ्यांनी लवकरात लवकर ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. तर नवीन नियमांमध्ये ई के वाय सीची अनिवार्यता हा महत्त्वाचा बदल आहे. तर या नवीन नियमानुसार सर्व लाभार्थ्यांनी चालू महिन्याच्या अखेरपर्यंत ई के वाय सी पूर्ण करणे बंधनकारक आहे. तर ई के वाय सी न केल्यास सबसिडी बंद होण्याची शक्यता आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.